गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
स्टोअर रूमचे कडी कोयंडे उचकटून कॉपरची चोरी, अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल. तारदाळ, तालुका हातकणंगले येथील sound casting pro private limited unit तीनमध्ये स्टोअर रूममधून दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात चोरट्याने प्रवेश करून कंपनीच्या स्टोअर रूमचे कुलूप तोडून पेटीमध्ये ठेवलेले अंदाजे तीनशे किलोग्रॅम कॉपर चोरून घेऊन गेल्याबाबत फिर्यादी मॅनेजर सचिन संभाजी पाटील यांनी सक्षम पोलीस ठाण्यात हजर राहून तक्रार दिली व अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस कुटे हे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.